जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. माझ्या प्रिय समाज बांधवांनो, आज मी आपले आभार व धन्यवाद मानावे म्हणून हा व्हिडिओ बनवित आहे. आपण आजपर्यंत मला खूप प्रेम व आशीर्वाद दिले. त्याच आशीर्वादाच्या जोरावर मागील काही वर्षापासून मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्वर्णकार समाज वधूवर मंचची निर्मिती केली आणि समाजात भेडसावणारा विवाहाचा प्रश्न कसा सुटावा म्हणून मी जेव्हा सामाजिक क्षेत्रात कार्य करीत असतो तेव्हा या विषयावर अनेक चर्चा झाल्या. आपल्या समाजात मोठ्या प्रमाणात फक्त मुलीच नाही तर मुलंसुद्धा अविवाहित असून त्यांचे वयोगटही खूप वाढले आहे. मुलामुलींच्या अपेक्षानुसार त्यांना विवाहयोग्य साथीदार मिळत नाही. नातेवाईकात पैसा कमविण्याच्या नादात भेटीगाठी कमी होत आहेत. त्यामुळे वैवाहिक समस्या ह्या खूप वाढल्या. त्यातही विवाहानंतर सर्व अपेक्षा पूर्ण होत अस नसल्याने घटस्फोटाचे प्रमाणसुद्धा वाढले आहे. या समस्येवर मार्ग निघावा म्हणून मी मागील पाच वर्षापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून वधूवर समूहाची निर्मिती करून माझ्या ह्या कार्याला समाजाचा उत्तम असा प्रतिसाद मिळत असून समाधानाची बाब म्हणजे पूर्व पूर्वी रोटी बेटी व्यवहार घडून येत नव्हता. मात्र कालानुरूप पोटशाखा विरहित आज प्रत्येकाची मुलं मुली उच्च शिक्षित होत असल्याने व आपल्या शहरापासून दूर शिक्षणासाठी जात असून मोठ्या पगाराची नोकरी दुसऱ्या शहरात करीत असल्याने आपल्या समाजाचा मुलगा किंवा मुलगी मग तो किंवा ती कोणत्याही शाखेची आहे हा विचार न करता फक्त ती आपल्या समाजाची आहे म्हणून त्यांचे शिक्षणानुरूप व पॅकेजमध्ये बसणारे असल्याने विवाह जुळून येऊ लागले. विवाह जुळण्याचे कारण देखील तसेच आहे की प्रत्येकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांचे योग्य शिक्षित मुलामुलींचे बायोडाटा प्राप्त होऊ लागले. त्यातूनच संपर्क घडून येऊ लागले व एकमेकांच्या विचारांच्या आदानप्रदान होऊन त्यांचे नाते म्हणजेच रिश्ते जोडून येऊ लागले व विवाहसुद्धा झाले. हे सर्व श्रेय व्हॉट्सअप ग्रुपद्वारे चालविले जाणारे वधूवर समूहाला जातो. मी धन्यवाद यासाठी सर्वप्रथम समाजाचे मानले की आज प्रत्येकजण फक्त दुसऱ्यांच्या मुलामुलींचे बायोडाटा आमच्या ग्रुपवर पाहत नाही तर आपल्या मुलामुलींचे बायोडाटासुद्धा माझेकडे पाठवू लागले व आमचे ग्रुपमध्ये त्यांचे नातेवाईकांच्या सुद्धा सहभागी करून घेऊ लागले. त्यामुळे आजपर्यंत पाच ते सहा हजार मुलामुलींचे बायोडाटा आमच्याकडे प्राप्त झाले व या पाच वर्षात हजारो मुलामुलींचे विवाहसुद्धा आमचे माध्यमातून म्हणजेच आम्ही ग्रुपवर टाकीत असलेल्या बायोडाटावरून संपर्क करून विवाह जुळली आणि जुळतसुद्धा आहे. त्यांना आमचे ग्रुपवर आपले मुलामुलींचे बायोडाटा देताना आपण कुठेही फसले जाणार नाही याची खात्री होऊ लागली. आम्ही फक्त एकमेव असा ग्रुप चालवितो की ज्यात मुलींचे संपर्क नंबर फक्त जे जो मुलगा मुलीचे योग्य असेल त्यांनाच देतो. त्यामुळे त्यांना अन्य लोकांचा त्राससुद्धा होत नाही. त्यातही आमची संपूर्ण सेवा निशुल्क असून आम्ही विवाहासाठी किंवा विवाह जुळल्यानंतर कोणाकडूनही कसलीही देणगी किंवा कुठलाही फीस किंवा चार्ज घेत नाही. मात्र आम्ही आमचे फॉर्मॅटमध्ये मुलांच्या किंवा मुलींच्या बायोडाटा एडिट करून घेतो, त्यासाठी एडिटिंग चार्ज नाममात्र मार्क घेतो, त्या व्यतिरिक्त कुठलाही चार्ज घेत नाही. ह्यात आम्हाला सर्व समाज बांधवांचे उत्तम सहयोगही प्राप्त होत आहे. आमचे समूहाचे माध्यमातून अनेक उच्च शिक्षित, अल्पशिक्षित, व्यावसायिक, विधवा, घटस्फोटित मुलामुलींचे विवाहसुद्धा जुडले आहेत. हा आमच्यासाठी नरहरी महाराजांचा आशीर्वादच असेच आम्ही समजतो. आज मला आपणास सांगताना अभिमान वाटतो की माझेकडे फक्त युवक युवतींचेच बायोडाटा प्राप्त होत नसून पस्तीस ते चाळीस वयोगटाच्या वर म्हणजेच पासष्ट ते सत्तर वयोगटाच्या आतपर्यंत सोनारांचेच नाही तर अन्य समाजाचे सुद्धा बायोडाटा प्राप्त होत आहे. यात अनेकांना म्हातार वयात किंवा त्यांच्या उतार वयात त्यांना मिळ मिळवण्याचे कार्य आम्ही समूहाद्वारे करीत आहोत. हे झाले सर्व व्हॉट्सअपच्या माध्यमातून. मात्र व्हॉट्सअप व्यतिरिक्त सुद्धा यूट्यूब, फेसबुक व अन्य माध्यमातून समाजापर्यंत वधूवरांची माहिती देण्यासाठी सुवर्ण समूहाची निर्मिती केलेली असून आपण ह्या समूहा समूहाच्या माध्यमातून सुद्धा समाजातील विविध घटकांपर्यंत जाऊन मुलामुलींची माहिती देणार आहोत व ह्या देश विदेशातील मुलामुलींचे विवाहसुद्धा जुळून येण्यास मदत होईल म्हणून आम्ही हा प्रयत्न सुरू केला आहे.
आपण आता रोज नवनवीन उच्च शिक्षित, कमी शिक्षित, देश विदेशात नोकरी करणारे सो सर्वांना सोशल मीडियाद्वारे माहिती प्राप्त करून देणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रेक्षकांना विनंती आहे की आपण आमचे चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब करूनच थांब न थांबता बाजूला जी बेल आयकन आहे त्याला सुद्धा क्लिक करून ऑल नोटिफिकेशन करा, जेणेकरून रोज आपणास आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचे अपडेट आपणास मिळत राहतील. व कॉमेंट्समध्ये आपण आपला नाव व मोबाईल नंबरसुद्धा लिहून पाठवा. आम्ही आपणास व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करू व आपणास आमची ही संकल्पना कशी वाटली ते सुद्धा नक्की कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा. मित्रांनो, आज मी आपणास या व्हिडिओच्या शेवटी एका अडतीस वर्षीय मुलीची माहिती देणार आहे, ज्यात ज्या मुलीचा जन्म तारीख एकोणीसशे चौऱ्याऐंशी असून ही पुणे येथे राहते. ती विधवा असून तिला एक मुलगा आहे. या मुलीचे शिक्षण दहावा वर्गापर्यंत झालेले असून या मुलीला पुणे ह्याच ठिकाणी व्यवसाय किंवा नोकरी करणारा व पुण्यामध्येच त्यांचा स्वतंत्र घर असलेला, तो मुलाचे वय चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील असलेला, घटस्फोटित किंवा विधूर असलेला चालेल. मुलीचे वय उंची पाच फूट तीन इंच असून मुलगी पाहायला सुंदर आहे. आणि जर मुलीच्या अपेक्षेनुसार पुण्यातीलच मुलगा ह्या मुलीसोबत संपर्क करायचा असेल तर ते संपर्क करू शकतात. मुलीला लग्नासाठी कोणत्याही जातीची अट नाही, कुठल्याही जातीचा चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील व पुण्यातीलच नोकरी किंवा व्यवसाय करणारा असावा ही अपेक्षा आहे. ज्यांना ह्या मुलींची माहिती, पूर्ण माहिती व संपर्क नंबर हवा असेल त्यांनी मा बाजूला जे संपर्क नंबर दिलेला आहे त्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर, फक्त व्हॉट्सअपवर संपर्क करावा, फोन करू नये. आपणास माहिती दिली जाईल. त्यासाठी आपण आपली संपूर्ण माहिती व आपला फोटो पाठवणे आवश्यक आहे. ही झाली आजच्या अडतीस वर्षीय मुलीची माहिती. रोज आपण अशा कमी वयाच्या व सत्तर वयोगटापर्यंत पुरुष व स्त्रियांची माहिती आपणास देत राहू. आपणास ही माहिती कशी वाटली ती आपण अवश्य सांगा. आपण आमच्या चॅनलला आताच आमचं संभाषण ऐकताना सबस्क्राईब केलं असेल मी अशी आपणास अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, आपण हा व्हिडिओ किंवा ही लिंक आपल्या सर्व नातेवाईक किंवा मित्रपरिवारामध्ये शेअर अवश्य करा, जेणेकरून ह्या मुलीसाठी किंवा आपल्या परिवारात असलेल्या मुलांसाठी एखादं चांगलं स्थळ त्यांच्यापर्यंत आपण पोचवू शकू. आपल्या जर फायदा झाला नाही तर आपल्या नातेवाईकाचा, आपल्या परिवाराचा किंवा एखाद्या गरजू महिलेला तिचा जोडीदार मिळवण्यास आपणही सुद्धा मदत कराल हीच अपेक्षा करतो. आणि ह्यानंतर आपण भेटूया परत पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना प्रेमाचा जय नरहरी.